सिंधुदुर्ग महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचे प्रतीक आणि संपूर्ण देशाचे आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सिंधुदुर्गाच्या जलदुर्गाजवळील राजकोटवर कोसळल्याने महाराष्ट्रातील जनतेमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. आठ महिन्यांपूर्वी उभारलेला हा पुतळा, जो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटित करण्यात आला, तो अचानकपणे कोसळल्याने या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेला ठेच पोचली आहे. संभाजी ब्रिगेडने या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून या घटनेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पत्रात त्यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि या घटनेसाठी जबाबदार असणाऱ्या इतर अधिकाऱ्यांवर तात्काळ आणि कठोर कारवाईची मागणी केली. ब्रिगेडने या पत्राद्वारे या पुतळ्याच्या कोसळण्यामागील अनास्था आणि भ्रष्टाचारावर गंभीर सवाल उपस्थित केले आहेत. संभाजी ब्रिगेडच्या निवेदनानुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अशा प्रकारे कोसळणं हे केवळ महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण देशाच्या अभिमानाचा अपमान आहे. शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा, गौरवशाली इतिहासाचा असा अवमान होणे अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक आहे. या पुतळ्याच्या उभारणीसाठी भारतीय नौदलाच्या अखत्यारीत असणाऱ्या अधिकाऱ्यांनी जबाबदारीनं काम केलेलं असताना पुतळ्याच्या अवघ्या आठ महिन्यात असा पडून जाणं हे गंभीर स्वरूपाचं आहे. संभाजी ब्रिगेडने आपल्या निवेदनात दोषींवर गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करण्याची मागणी केली. त्यांनी असा इशारा दिला की जर वेळेत कारवाई केली गेली नाही तर महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात आंदोलन उभारलं जाईल. या घटनेनंतर महाराष्ट्रातील शिवप्रेमी जनतेमध्ये संतापाचं वातावरण आहे. शिवरायांच्या पुतळ्याचं कोसळणं म्हणजे महाराजांच्या गौरवशाली इतिहासावरचं एक डाग असल्याचं शिवप्रेमी जनतेचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणाची तातडीनं दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची गरज व्यक्त केली आहे. शिवरायांच्या पुतळ्याच्या या अपमानास्पद घटनेबाबत योग्य ती पावलं उचलल्याशिवाय संभाजी ब्रिगेड आता शांत बसणार नसल्याचा इशारा त्यांनी दिलाय. सरकारच्या या प्रकरणातील पुढील कारवाईकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा राजकोट मालवण येथे चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उभारला आणि अवघ्या आठ महिन्यामध्ये तो पुतळा कोसळला. तर या मागं जबाबदार कोण? या देशाचं, या महाराष्ट्राचं सरकार, या देशाचं सरकार याला जबाबदार आहे. या महाराष्ट्राचे मंत्री रवींद्र चव्हाण तसेच नौदलचे अधिकारी तसेच ते बांधकाम करण्यासाठी जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल ते सर्वस्वी जबाबदार आहेत. या रा महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा याला जबाबदार आहेत. संभाजी ब्रिगेड या सरकारचा तीव्र शब्दात निषेध करते, कारण छत्रपती शिवाजी महाराज ही आमची प्रेरणा आहे, आमची अस्मिता आहे आणि आमच्या अस्मितेसोबत खेळण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. केवळ निवडणुका तोंडासमोर ठेवून तुम्ही या पुतळ्याचं तात्काळ उद्घाटन म म प्रधानमंत्र्यांच्या हस्ते केलं आणि आज आठ दिवसामध्ये, आठ महिन्यामध्ये हा पुतळा कोसळला गेलेला आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक राजभवनावर करायला गेल्या अनेक वर्षापासून बोंबलून सांगतो, परंतु सरकारच्या कानामध्ये आणखीन ऐक ऐकू जात नाही. परंतु जलदुर्गाच्या शेजारी असलेला पुतळा आठ महिन्यात कोसळतो, मग शिवस्मारक जर समुद्रामध्ये झालं असतं तर त्याचे काय हाल झाले असते, म्हणून आम्ही दूरचा विचार करून हे सूचना दिलेली आहे सरकारला, पण सरकार हे ऐकत नाही. कालच्या या घटनेचा संभाजी ब्रिगेड पूर्ण शब्दात निषेध करते आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही आंदोलन करणार आहे. जोपर्यंत या लोकांना तात्काळ अटक केल्या जाणार नाही, तात्काळ कारवाई रवींद्र चव्हाणवर होणार नाही, तात्काळ कारवाई या सरकारच्या अधिकाऱ्यांवर होणार नाही, तोपर्यंत संभाजी ब्रिगेडचा तीव्र आंदोलन महाराष्ट्रामध्ये होणार आहे. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा राजकोट मालवण येथे चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उभारला आणि अवघ्या आठ महिन्यामध्ये तो पुतळा कोसळला. तर या मागं जबाबदार कोण? या देशाचं, या महाराष्ट्राचं सरकार, या देशाचं सरकार याला जबाबदार आहे. या महाराष्ट्राचे मंत्री रवींद्र चव्हाण तसेच नौदलचे अधिकारी तसेच ते बांधकाम करण्यासाठी जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल ते सर्वस्वी जबाबदार आहेत. या रा-, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा याला जबाबदार आहेत. निवडणुका तोंडासमोर ठेवून तुम्ही या पुतळ्याचं तात्काळ उद्घाटन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते केलं आणि आज स्मारक राजभवनावर करा गेल्या अनेक वर्षापासून बोंबलून सांगतो, परंतु सरकारच्या कानामध्ये आणखीन ऐक ऐकू जात नाही. शिवस्मारक जर समुद्रामध्ये झालं असतं तर त्याचे काय हाल झाले असते, म्हणून आम्ही दूरचा विचार करून हे सूचना दिलेली आहे सरकारला, पण सरकार हे ऐकत नाही. कालच्या या घटनेचा संभाजी ब्रिगेड पूर्ण शब्दात निषेध करते. कारवाई रवींद्र चव्हाणवर होणार नाही, तात्काळ कारवाई या सरकारच्या अधिकाऱ्यांवर होणार नाही, तोपर्यंत संभाजी ब्रिगेडचा तीव्र आंदोलन महाराष्ट्रामध्ये होणार आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.